नमस्कार, बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आज बातमी आहे प्रशांत कोरटकर संदर्भातली. छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांसंदर्भात वादग्रस्त विधान केलेल्या प्रशांत कोरटकर गेल्या काही दिवसांपासून फरार आहे आणि तो आता दुबईला पळून गेल्याची जोरदार चर्चा आहे. कोरटकर कोलकाता मार्गे दुबईला गेल्याचं बोललं जात आहे. त्याचा दुबईतला फोटो व्हायरल झाला असून शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला मुंबई हायकोर्टाकडनं दिलासा मिळाला नाहीये. त्याच्या अटकपूर्व जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी होणार आहे आणि त्यामुळे तो दुबईत पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान प्रशांत कोरटकर गृह खात्याच्या मदतीशिवाय पळूनच जाऊ शकत नाही असा दावा संजय राऊतांनी केलाय. भाजपाच्या राजवटीमध्ये काहीही होऊ शकतं असा टोलाही त्यांनी लगावलाय.
गृह खातं हे देवेंद्र फडणवीस सांभाळतात, जे एक महान व्यक्तिमत्व या देशातलं आहे. कोरटकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे ना, आता तो पळून गेला का नाही हे ते सांगतील. उद्या आम्ही म्हणायचो पळून झाला आणि तो भाजपच्या कार्यालयात कुठेतरी सापडायचा किंवा एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यात सापडायचा भाजपच्या, किंवा वर्षा बंगल्यावर सापडायचा. काही होऊ शकतं, भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये काही होऊ शकतं. आणि खरोखर हा कोरटकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे पलायन करू शकत नाही.
तर गृह खात्याच्या मदतीशिवाय पलायन अशक्य असं राऊतांनी म्हटलंय. तर प्रशांत कोरटकरचा दुबईतला फोटो समोर आल्यानं तो दुबईला पळून गेल्याची शक्यता आहे. मात्र यावर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी नागपूर पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. नागपूर पोलिसांनीच प्रशांत कोरटकरला लपवल्याचा गंभीर आरोप आमदार मिटकरींनी केलेला आहे.
नागपूर पोलिसाचं अभय असल्याशिवाय प्रशांत कोरटकर असा पळवाट शोधू शकत नाही, हा माझा स्पष्ट आरोप आहे. प्रशांत कोरटकर अशा प्रकारे पोलिसांच्या नाकावर टिचून इतक्या दिवसाचा सापडत नसेल, तो चंद्रपूरला जातो, चंद्रपूरला तिथे पोलीस अधिकारी भेटतो आणि आता पोलिसांची दिशाभूल करायला तो दुबईमधला एक फोटो व्हायरल करतो की जा, तुमच्यात हिंमत असेल तर मला या दुबईला शोधायला. पण मी चॅलेंज देऊन सांगतो, तो दुबईत पळून गेलेला नाही. पोलिसांची दिशाभूल करण्याकरता त्यांनी तो फोटो जाणीवपूर्वक व्हायरल केलेला आहे.
तर प्रशांत कोरटकरला शोधणं हे आता पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरतंय. यानंतर राज्यासह देशातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. नागपूर दंगल प्रकरणी पोलिसांनी आणखीन दोघांना ताब्यात घेतलंय. हमीद इंजिनियर आणि युट्यूबर मोहम्मद शहजाद खान अशी त्यांची नावं आहेत. महाल आणि हंसापुरी भागातील हिंसाचाराचं प्लॅनिंग त्यांनी केल्याचं पोलीस तपासात उघड झालेलं आहे.
हिंसाचारांच्या घटनांनंतर पाचव्या दिवशी सुद्धा नागपुरात नऊ पोलीस स्टेशनच्या हद्दीत संचारबंदी कायम आहे, तर दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संचारबंदी उठवलेली आहे. सोमवारी रात्री उसळलेल्या दंगलीनंतर नागपूर शहरातील अकरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. नागपूर दंगल प्रकरणामध्ये मास्टरमाइंड फहीम खानसह पोलिसांनी हमीद इंजिनियर आणि युट्यूबर मोहम्मद शहजाद खान यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. हमीद इंजिनियरनं मोहम्मद मुजाहिद्दीनसाठी देणग्या गोळा केल्याचं आवाहन केलेलं होतं. तसेच त्याच्या गाझाच्या लोकांसाठी देणग्या गोळा करत असल्याचं सोशल मीडियाचं आव्हान केल्याने पुरावे सायबर पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. पाण्याचा अधिक वापर केल्यास सोसायट्यांचे नळ कनेक्शन तोडणार असा इशारा पुणे महापालिकेनं नागरिकांना दिलेला आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी पालिका सक्रिय झाली आहे. हाऊसिंग सोसायटी नोंदणीसाठी एक्कावन्न टक्के सदस्यांच्या संमतीची गरज नाही असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयानं दिलेला आहे. राज्य शासनाने परिपत्रकाद्वारे ही सक्ती केलेली आहे, मात्र हे परिपत्रक नोंदणीसाठी असलेल्या कायद्याविरोधात आहे असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. Nashik च्या नांदूर शिंगोटे गावामध्ये महिलेने एस टीमध्ये बसून दारू प्यायलेली आहे. प्रवाशांना शिवीगाळ करत धिंगाणा केला. बस चालकानं बस पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. यावेळेस महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्यातील खासगी कला संस्थांचा जीडी आर्ट हा अभ्यासक्रम सरकारी नोकऱ्यांसाठी निरुपयोगी ठरतोय. नुकत्याच कला शिक्षकांसाठीच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या, मात्र यामध्ये पात्रतेच्या निकषात जीडी आर्ट हा अभ्यासक्रमच नाहीये. त्यामुळे पाच हजारांपेक्षा अधिक जीडी आर्ट डिप्लोमाधारक विद्यार्थी हवालदिल झालेत. गेल्या काही दिवसांपासून फरार प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची जोरदार चर्चा आहे. कोरटकर कोलकाता मार्गे दुबईला गेल्याचं बोललं जात आहे, तर त्याचा दुबईतला फोटो व्हायरल झाला असून शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला मुंबई हायकोर्टानं दिलासा दिला नाहीये. हमासने त्यांच्या ताब्यात असलेल्या ओलिसांना सोडलेलं नाहीये. युद्धबंदीचं वचन पाळलं नाही असं कारण देत इस्रायलने गाझात पुन्हा एकदा कारवाई सुरू केली. एका इस्रायली मंत्र्याने लष्कराला गाझामधील आणखीन एक जमीन ताब्यात घेण्याचे निर्देश दिलेत. तीन दिवसांमध्ये इस्रायली हल्ल्यांमध्ये जवळपास सहाशे जणांनी आपला जीव गमावलाय.
आणि आता कोकाटेंसंदर्भातली महत्त्वाची बातमी, कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या अडचणी आणखीन वाढणार आहे. याला कारण म्हणजे कोकाटेंसह पंचवीस माजी संचालकांना सहकार विभागाकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. Nashik जिल्हा मध्यवर्ती मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तीनशे सत्तेचाळीस कोटींच्या कर्ज वाटपात एकशे ब्याऐंशी कोटींची अनियमितता आहे आणि याच संदर्भात नोटीस आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सहकार विभागाचा मोठा घोटाळा आहे आणि यामध्ये Manikrao Kokate अडकल्याची भीती आहे, काय अधिकची माहिती आहे?
कोटींची अनियमितता झाल्याची चौकशी मागच्या जवळपास दोन ते अडीच वर्षांपासून सुरू होती आणि या प्रकरणी आता सहकार विभागाकडून कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्यासह पंचवीस जणांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि येत्या दोन एप्रिलला या सगळ्या संदर्भामध्ये सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासमोर ही सुनावणी पार पडणार आहे.
जी
आपण जर बघितलं तर Nashik जिल्हा बँक जी आहे ती मागच्या काही वर्षांपासून अडचणीत सापडलेली आहे आणि कर्ज वाटपाची जी प्रकरणं होती त्या प्रकरणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळल्यानं आता या सगळ्याची चौकशी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि याच सगळ्या प्रकरणामध्ये आता येत्या
नक्कीच
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट.
दोन एप्रिलला
प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सहकार विभागाकडून या सगळ्या माजी संचालकांची चौकशी केली जाणार आहे.
नक्कीच धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर एका बाजूला घरासंदर्भात जे प्रकरण सुरू होतं त्यातून त्यांना दिलासा मिळालेला नाही, तर दुसऱ्या बाजूला आता नवीन अडचण तयार झाली आहे. आणि आता पाहूयात राजकीय वर्तुळातली आताची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील या दोघांमध्येही बंद दाराआड चर्चा झालेली आहे. जवळपास अर्धा तास या दोघांमध्ये चर्चा झाली. पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाआधी दोघांमध्ये चर्चा झाली असून गेल्या काही दिवसांपासून जयंत पाटील नाराज असल्याचं बोललं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज झालेल्या भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय. बंद दाराआड वीस मिनिटं नक्की कशा संदर्भात या दोघांनी चर्चा केली हे मात्र अजून गुलदस्त्यात आहे. तर एका बाजूला आपण पाहिलं जयंत पाटील हे अजित पवारांच्या दालनात गेले, वीस मिनिटं चर्चा केली, तर दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी व्हीएसआयच्या कार्यालयामध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेस त्यांच्यासोबत होते दिलीप वळसे पाटील. त्यांनी दिलीप वळसे पाटलांनी शरद पवार यांच्या पुढे चालत अजित पवार बसलेल्या केबिनचं दार उघडलं आणि यावेळेस शरद पवार यांनी अजित पवार बसलेल्या केबिनमध्ये एक कटाक्ष सुद्धा टाकला. काही सेकंद आतमध्ये पाहत शरद पवार पुढे निघून गेले. दरवाजा उघडत वळसे पाटलांनी पवार साहेब आले आहेत असं अजित पवारांना सांगितलं.
यावेळेस आपण पाहिलं शरद पवार यांनी अजितदादा आणि जयंत पाटील चर्चा करत असलेल्या कॅबिनमध्ये कटाक्ष टाकला, तर दुसऱ्या बाजूला आता अजितदादा आणि जयंत पाटील भेटीवर राऊतांनी मात्र टीकास्त्र डागलेले आहे. यांना भेटण्यासाठी अनेक ठिकाणं आणि अनेक कारणं असतात, आमच्याकडे असं काही नसतं असं म्हणत राऊतांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, यांना एकत्र भेटण्यासाठी विद्याप्रतिष्ठान असतं, यांना सगळ्यांना एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असं काही नाही. त्याच्यामुळे आमच्या काही भेटीगाठी कोणाशी होत नाहीत आणि होण्याची वेळ आली तरी आम्ही टाळतो. त्यांच्याकडे अशा भेटींसाठी एक कारण असतं, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठक होती, नका जाऊ.
यानंतर राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये फेरीवाल्यांचं अतिक्रमण वाढलेले, भर रस्त्यावर त्यांनी आपली दुकानं मांडली आहेत, त्यामुळे भाविकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रवेशद्वारातच दुकानं मांडण्यात आल्याने मंदिराची सुरक्षा धोक्यात आली आहे. वसई विरारमध्ये उभ्या केलेल्या बेवारस वाहनांना पालिकेनं कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत पंधरा गाड्या पालिकेने उचलून रस्ते मोकळे केलेत आणि या परिसरात होणाऱ्या घाणीमुळे नऊ प्रभागामध्ये कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. अकोल्यात दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रकचा अपघात झाला. दुचाकीस्वाराला वाचवण्यासाठी पिकअप चालकानं ब्रेक दाबला, मात्र त्याचवेळी मागून येणाऱ्या ट्रकनं पिकअपला जोरदार धडक दिली. दोन्ही वाहनं पुलाच्या कठडा तोडून खाली पडली आहेत. यवतमाळमध्ये मध्यरात्री चार दुकानांना आग लागली. या आगीत दुकानांचं मोठं नुकसान झालं. आगीमध्ये पन्नास लाखांचं साहित्य जळून खाक झालंय. अग्निशामक दलाकडून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आलेला. मुक्ताईनगरमध्ये हरताळा फाट्याजवळ कंटेनरला आग लागली. चालक जेवणासाठी थांबला असता अचानक कंटेनरमधून धूर दिसून आला. आगीचा वृत्त कळताच वरणगाव नगर परिषद, भुसावळ नगर परिषद आणि वरणगाव ऑर्डिनन्स फॅक्टरी इथं अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. Nashik च्या ठक्कर बाजार बस स्थानकामध्ये मद्यपीने स्वच्छता कर्मचाऱ्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मद्यपीला परत इथे येऊ नको असं म्हटल्यावर राग आल्याने हे कृत्य केले. अंगावर पेट्रोल टाकून कर्मचाऱ्याला पेटवून दिलं. दरम्यान आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये एकविसाव्या पशुगणनेचे नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालेले आहे, तर सहा गावातील पशुगणनेचं काम बाकी असून ते या आठवड्यात पूर्ण होणार आहे. यासाठी एकशे दहा प्रगणक आणि त्यांच्यासाठी चोवीस पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान प्रगणक घरोघरी जाऊन ही गणना करणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुणे महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झालाय. अपघातामध्ये मृत बिबट्याला गंगापूर येथील जिल्हा उपरुग्णालयामध्ये उत्तरी तपासणीसाठी पाठवण्यात आलं. पहाटेच्या सुमारास वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाल्याचा अंदाज आहे. पुण्यामध्ये वारजे माळवाडी पोलीस स्टेशनच्या समोरील रस्त्यावर एका बाजूला नो एंट्रीचा बोर्ड लावलाय, तरीही त्या बाजूला ट्रॅफिकमुळे वाहतुकीला एंट्री दिली जाते. मात्र या रस्त्यावरनं गेल्याने ट्रॅफिक पोलीस अचानकपणे दंड वसूल करतायत. परभणी सोनपेठ तालुक्यामध्ये पाण्याची कमतरता भासू लागली आहे. परिसरात सात गावांचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. धरणातही पूर्ण क्षमतेने न भरल्यामुळे पाण्यासाठी वणवण करावी लागते.
तरी आज तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे.
वाशिममधील गोंडेगावमध्ये रस्त्यावर अतिक्रमण हटवण्याचं निवेदन नागरिकांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिलं. गेल्या पंधरा दिवसांपासून नागरिकांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण करण्यात आले. दरम्यान याबाबत सरपंच कोणताही दाखला दखल घेत नसल्याची माहिती समोर येते. बीडच्या आष्टीमध्ये अरणविहिरा परिसरात बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केलाय. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. बुलढाण्याच्या मेहकरमध्ये स्मशानभूमीची अवस्था दयनीय झालेली आहे. या शेडचे तीन पत्रे फुटलेत. याकडे ग्रामपंचायत मात्र दुर्लक्ष करत असते. अर्धवट संरक्षण भिंत उभारण्यात आल्याने स्मशानभूमीच्या सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. स्मशानभूमीची साफसफाई आणि शेड दुरुस्ती मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. बीडच्या घाटसावळीमध्ये नागरिक नदीपात्रातून ये जा करतायत. रस्त्यावर बंधारा बांधल्यामुळे नागरिकांना तांड्याकडे आणि शेताकडे जाण्यासाठी रस्त्याची अडचण भासते. दरम्यान तांड्यातील लोकांनी वारंवार रस्त्याची मागणी करून देखील रस्ता झालेला नाही. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन रस्ता तयार करण्याची मागणी केली आहे.
राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांनंतर आता पाहूया तर बातमी राजकीय वर्तुळातली. आमदारकी धोक्यात असल्यामुळे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचं टेन्शन वाढलंय. निवडणूक प्रतिज्ञापत्रावर पंचवीस एप्रिलपर्यंत उत्तर सादर करण्याचे आदेश नागपूर खंडपीठानं दिलेत. तर वडेट्टीवारांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रासाठी पत्नीच्या नावाचा स्टॅम्प पेपर वापरल्याचा आरोप होतोय. पराभूत उमेदवार नारायण जांभूळेंनी या संदर्भात कोर्टात याचिका दाखल केली. यानंतर एक धक्कादायक बातमी, प्रेमविवाह केला आणि त्यानंतर दोघांमध्ये भांडणं झाली. बायको माहेरी निघून आली आणि माहेरी निघून आलेल्या पत्नीचं चक्क पतीनं मित्रांच्या मदतीनं अपहरण केलंय. एकोणीस वर्षीय विवाहिता आईसोबत रस्त्याने चालत असताना पतीनं मित्रांच्या मदतीनं पत्नीचं अपहरण केलं. पत्नीच्या आईलाही मारहाण करून पत्नीला गाडीमध्ये जबरदस्ती ठेवलेलं आहे. विवाहानंतर भांडण झाल्यानंतर पत्नी माहेरी निघून आल्यानं पतीनं हे टोकाचं पाऊल उचललंय. एकोणीस मार्चला दुपारी सिन्नर शिर्डी रस्त्यावरील पांगरी बसस्थानकाजवळ संपूर्ण प्रकार घडलाय. आणि बातमी क्रीडा विश्वासंदर्भातली. बच्चे कंपनीसह सर्व क्रिकेट प्रेमींना ज्याची प्रतीक्षा असते तो क्षण अखेर आलेला आहे. आजपासून I P एलचा महासंग्राम रंगणार आहे. गतविजेते कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स ऑफ बेंगलुरू यांच्यामध्ये सलामीचा बार उडेल. तर सलग दोन महिने दहा संघ, तेरा ठिकाणं आणि चौऱ्याहत्तर सामन्यांची मेजवानी क्रिकेट प्रेमींसाठी असणार आहे. पण या सामन्यावर पावसाचं सावटही असेल. तर डी आर एसची व्याप्ती वाढणार असून व्हाईट बॉल आता तपासता येणार आहे. I P एलमध्ये काय बदल झालेले आहेत आपण ते पाहतोय. प्रशिक्षकांची अदलाबदल, दहा पैकी सात संघांचे कर्णधारही बदललेत. यंदा I P एलमध्ये चेंडूला लाळ लावण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. तर इम्पॅक्ट खेळाडूचा नियम कायम असून अकरा ऐवजी बारा खेळाडूंना संधी मिळेल. I P L सामन्याचं थेट प्रक्षेपण जिओ हॉटस्टारवर होणार आहे. यानंतर बातमी अतिशय चिंताजनक. सोशल मीडियाने संपूर्ण जगाला जवळ आणलंय, मात्र आपल्यासमोर असलेल्या माणसांनाच आपल्यापासून लांब केलंय. व्हर्च्युअल नाती जोडत असताना खरी नाती हरवत असल्याचं चिंताजनक सत्य समोर आलंय. पाहुयात याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. सोशल मीडियामुळे वाढले घटस्फोट. महाराष्ट्रात घटस्फोटांची संख्या सर्वाधिक.
व्हर्च्युअल नाती जोडताना खरी नाती हरवतायत. सोशल मीडियामुळे संपूर्ण जग जवळ आलंय. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात बसलेल्या व्यक्तीला आपण संपर्क करू शकतो ते केवळ सोशल मीडियाद्वारे. कित्येक वर्ष न भेटलेले जिवलग मित्रमैत्रिणी सुद्धा आपल्याला सोशल मीडियावरच सापडतात. पण जगाला जवळ आणणारं हेच सोशल मीडिया आपल्या समोर असलेल्या व्यक्तीपासून आपल्याला लांब करत असल्याचं समोर आलंय. सोशल मीडियाच्या प्रभावामुळे नातेसंबंधांवर खूप विपरीत परिणाम होत आहेत. गेल्या तीन वर्षात घटस्फोटांच्या प्रकरणांमध्ये तिप्पट वाढ झाल्याचं चिंताजनक वास्तव एका सर्वेक्षणात समोर आलेलं आहे. काय आहेत कारण घटस्फोटांची, पाहूया. व्यस्त आणि वेगवान जीवनशैलीमुळे निर्माण होणारे तणाव, नोकरीमुळे जोडीदाराला कमी वेळ देणं, महागाई, आर्थिक जुळवाजुळव, जबाबदाऱ्यांमुळे नात्यातील ओलावा कमी होणं, वैवाहिक नातेसंबंधांबाबत संशयाचं वातावरण. दिल्ली, मुंबई, बँगलोर, कोलकाता, लखनौ, हैदराबाद यासारख्या मोठ्या शहरांमध्ये गेल्या काही वर्षात घटस्फोटांच्या अर्जांची संख्या तिपटीने वाढली आहे. कम्प्युटर्स इन ह्युमन बिहेवियर या नियतकालिकामध्ये संशोधन प्रसिद्ध झालंय. नवरा बायको सोशल मीडियाच्या रील्समध्येच अडकल्याने वैवाहिक नाती संशयाच्या भोवऱ्यात सापडत असल्याचं या अहवालातून ठळकपणे पुढे आलेलं आहे. यातही महाराष्ट्रात सर्वाधिक घटस्फोटांची प्रकरणं समोर आली आहेत. दरम्यान कोणत्या राज्यात घटस्फोटांचं प्रमाण किती आहे पाहूया. महाराष्ट्रात अठरा पूर्णांक सात, कर्नाटकात अकरा पूर्णांक सात टक्के, पश्चिम बंगालमध्ये आठ पूर्णांक दोन टक्के, दिल्लीमध्ये सात पूर्णांक सात टक्के. यातही पंचवीस ते चौतीस या वयोगटामध्ये सर्वाधिक घटस्फोट होत असल्याचं समोर आलंय. जीवाचा आटापिटा करून दिवसभर काम करायचं, भविष्यासाठी रोज तजवीज करून ठेवायची, लांब गेलेली माणसं सोशल मीडियाद्वारे जोडायची आणि हे सगळं करत असताना जी माणसं आपल्या आयुष्यात आहेत त्यांच्यापासूनच लांब जायचं. व्हर्च्युअल नाती टिकवायची, मात्र जन्मभराचं नातंच गमवायचं. म्हणूनच या नात्यांसाठी वेळ द्या, रील्ससाठी नाही. Bureau report, Saam T V news.